ऑलिम्पिक असते, दोन टीम असतात, हॉकीची क्वार्टर फायनल मॅच असते. खेळ चालू असतो आणि थोड्याच वेळात एका टीमच्या एका प्लेअरला रेड कार्ड मिळतं. याचाच अर्थ त्याला इथनं पुढचा खेळ खेळता येणार नव्हता. रेफरींबरोबर भांडणं होत्यात, एक टीम नाराज असते आणि दुसरी टीम माजात असते. मॅच परत चालू होते, सगळं सेम असतं पण फरक असतो दुसऱ्या टीम मध्ये. अकराच्या ऐवजी फक्त दहा खेळाडू खेळवून टीम खेळते आणि टीम जिंकते. वाटते का नाही एखाद्या पिक्चरची स्टोरी? पण ही स्टोरी कुठल्या पिक्चरची नाहीये. ही स्टोरी आहे पॅरिस ऑलिम्पिक मध्ये काल झालेल्या भारत विरुद्ध ब्रिटन या हॉकी मॅचची. शाहरुख खानला चक दे इंडिया पार्ट दोन काढता येईल अशी कालची मॅच झाली. एकमेकांना फुल टशन देत सगळं भारताच्या विरोधात जातंय असं वाटत असताना, एक खेळाडू कमी असताना पी आर श्रीजेश नावाच्या भिंतीच्या जोरावर आणि तगड्या डिफेन्सच्या जोरावर भारत सेमीफायनल मध्ये पोहोचले. घासून नाही, एकदम ठासून. याच काल झालेल्या मॅचचा थरार अनुभवूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारतानं हॉकीत दमदार कामगिरी केली आहे. भारतीय संघानं ऑस्ट्रेलियाला हरवत बावन्न वर्षांनी ऑस्ट्रेलियावर विजय मिळवलाय. या ऑलिम्पिकमध्ये भारताची हॉकी टीम आश्चर्यकारक खेळ खेळते आणि त्यामुळेच यंदा सुद्धा हॉकीमध्ये भारत विजयी कामगिरी करणार अशी आशा सर्व माध्यमातून व्यक्त केली जाते. काल हॉकीच्या क्वार्टर फायनल सामन्यांना सुरुवात झाली. त्यातला पहिला सामना भारत विरुद्ध ग्रेट ब्रिटन. सामना सुरू झाला, दोन्ही संघातले खेळाडू एकमेकांना कडवी झुंज देत होते. ब्रिटन अग्रेसिव्हली गोल करण्याचा प्रयत्न करत होतं. पहिल्या क्वार्टरमध्ये ग्रेट ब्रिटन आणि भारत दोन्ही संघांना तीन तीन पेनल्टी कॉर्नर मिळाले होते, पण गोल मात्र एकाही टीमकडून झाला नाही. पण ब्रिटन खतरनाक खेळ दाखवत होतं. पंधरा मिनिटांचा पहिला क्वार्टर संपला, एकाही संघानं अजून गोल केला नव्हता. दुसरा क्वार्टर सुरू झाला आणि पहिल्या अर्ध्याच मिनिटात ब्रिटननं गोल पोस्ट पर्यंत धाव घेतली, पण पुढे उभा होता भारताची defence wall P R Sreejesh. श्रीजेशनं गोल वाचवला आणि भारतानं सुटकेचा श्वास सोडला. खेळ पुढे सरकत होता. दुसऱ्या क्वार्टर मधला साधारण दोन मिनिटांचा खेळ संपत आला होता आणि अशात ब्रिटनचा एक खेळाडू विल कॅलनन मैदानावर कोसळला. त्यानं आपल्या चेहऱ्यावरती हात धरला होता. खेळ थांबला. रेफरींनी रिप्ले बघितला आणि रिप्लेमध्ये भारताच्या अमित रोहिदासची हॉकी स्टिक will कॅलननच्या डोक्याला लागलेली दिसलं. झालं, रेफरींनी अमित रोहिदासला रेड कार्ड दाखवलं होतं. म्हणजेच अमित आता पुढची पूर्ण मॅच खेळू शकणार नव्हता. भारताच्या कॅप्टन हरमनप्रीतनं पंचांशी चर्चा केली. रेड कार्ड देऊन थेट बाहेर दाखवण्यापेक्षा येलो कार्ड देऊन दहा मिनिटांसाठी निलंबित करण्याची मागणी देखील केली. पण शेवटी पंचांचा निर्णय अंतिम राहिला आणि भारताचा डिफेंडर अमित रोहिदास शिल्लक राहिलेल्या जवळपास बेचाळीस मिनिटांच्या सामन्यात आता खेळू शकणार नव्हता.
सगळ्या भारतीयांना आता टेन्शन यायला लागलं होतं, कारण अमित भारताचा डिफेंडर आणि पेनल्टी कॉर्नरच्या वेळीचा पहिला रनर होता. पेनल्टी कॉर्नर वाचवताना या रनरची जबाबदारी अतिशय महत्वाची असते. पेनल्टी कॉर्नरमध्ये प्रतिस्पर्धी संघाचा स्ट्रायकर शॉट घेतो आणि त्या शॉटला डिफ्लेक्ट करण्याचं काम या फर्स्ट रनरचं असतं. आता तोच भारताचा फर्स्ट रनर अमित रोहिदास खेळातून बाहेर झाला होता. त्यामुळे पेनल्टी कॉर्नरमध्ये ब्रिटनला रोखणं हे भारतापुढचं सगळ्यात मोठं आव्हान उभं ठाकलं होतं. खेळ परत सुरू झाला. सगळे भारतीय एकाग्र होऊन सामना बघत होते आणि रोहिदासला रेड कार्ड दिल्यानंतर पहिल्या पाचच मिनिटात भारताला पेनल्टी कॉर्नर मिळाला. पुढे ब्रिटनच्या खेळाडूंची भिंत, नुकताच एक खेळाडू गमावल्याचं दडपण, अशात आलेली पेनल्टी कॉर्नरची जबाबदारी. हरमनप्रीतनं गोलकीपरकडे बघितलं. हरमनची हॉकी स्टिक मागे गेली, स्टिक वेगात ड्रॅग केली आणि फर्स्ट रनर आणि गोलकीपरला चकवत चेंडू त्यानं गोल पोस्टमध्ये ढकलला. भारतीय कॅप्टन हरमनप्रीतनं भारताला मिळालेल्या पेनल्टी कॉर्नरमध्ये पहिला गोल मारला होता. सामन्यातला पहिला गोल भारतानं केला होता. भारत एक शून्यने ब्रिटनवर आघाडीवर आलं. पण पुढे थोड्याच वेळात खेळात अर्ध्यात ब्रिटनने गोल केला आणि एक एक अशी बरोबरी केली. पुढे सातत्यानं ब्रिटनचा संघ भारताच्या डी मध्ये हल्ला करत होता, पण भारतानं तगडा डिफेन्स दाखवत प्रत्येक गोल वाचवला. एक खेळाडू नसताना दाखवलेला मजबूत डिफेन्स ही कालच्या सामन्यातली भारताची जमेची बाजू ठरली. अमित रोहिदासला रेड कार्ड मिळाल्यानंतर तब्बल बेचाळीस मिनिटांच्या आसपास भारतीय संघानं एक खेळाडू कमी असताना सुद्धा जबरदस्त खेळ दाखवला आणि साठ मिनिटांच्या खेळाच्या शेवटी भारत ब्रिटनला एक एक अशा बरोबरीवर रोखण्यास यशस्वी राहिलं. आता भारतीय खेळाडूंच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसत होता. सामना बरोबरीत असल्यामुळे आता वेळ होती पेनल्टी शूटआउटची. पहिली संधी ब्रिटनची होती. ब्रिटनचा जेम्स एल्वेरी पुढे आला. थेट पुढे धावत येत त्यानं भारताच्या गोलकीपर श्रीजेशला चकवा दिला आणि शूटआउटमध्ये ब्रिटनचा पहिला गोल झाला. आता वेळ होती भारताची. भारताकडून कॅप्टन हरमनप्रीत पुढे आला. त्यानं स्टिकनं चेंडू पुढे सरकवायला सुरुवात केली. तिकडनं ब्रिटनच्या गोलकीपर ओलिव्हियर पेन हरमनप्रीतच्या पुढे येऊन उभा राहिला. हरमनप्रीत उलटा फिरला पेनच्या विरुद्ध दिशेला तोंड करून आणि काही कळायच्या आत हरमनप्रीतनं चेंडूला हॉकी स्टिकच्या सहाय्यानं एकशे ऐंशी डिग्रीमध्ये गोल फिरवलं आणि पेननं आपला पाय आडवा टाकायच्या आत चेंडूनं गोलपोस्टचा ठाव घेतला. पेनल्टी शूटआउट मध्ये भारतानं ब्रिटनची बरोबरी केली होती. गोल झाला तसं अख्खं स्टेडियम उभं राहिलं. सगळ्यांचे पाय हलायला लागले होते, नख दाताखाली यायला लागली होती, काळजाचा ठोका चुकायला लागला होता. आता काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पुढे ब्रिटनचा पुढचा खेळाडू आला, जॅक वॉलस. श्रीजेशच्या डिफेन्सला भेदत जॅकनं अजून एक गोल केला. मग भारताकडून आला सुखजीत. सुखजीतनं मारलेल्या चेंडूनं सुद्धा गोलपोस्टचा अचूक वेध घेतला. भारत आणि ब्रिटन पहिल्या दोन शूटआउट मध्ये बरोबरीवर होते. आता ब्रिटनकडून आला होता कॉनर विल्यमसन.
कॉर्नर विल्यमसनने हॉकी स्टिक फिरवली, चेंडू मारला, पण त्याचा ताबा चुकला होता. चेंडू गोल पोस्ट सोडून बाहेरच्या दिशेला फेकला गेला आणि ब्रिटनचा एक गोल हुकला. आता भारतीयांच्या आशा पल्लवित झाल्या. भारताचा ललित उपाध्ये शूटआउट मध्ये समोर आला होता. हॉकी स्टिकनं चेंडू पुढे ढकलत ढकलत ललित गोल पोस्टच्या अगदी जवळ गेला आणि अतिशय आरामात, अगदी सहजतेनं त्यानं चेंडू सावकाश पुढे सरकवला. चेंडूला माहित होतं कुठं जाऊन थांबायचंय. चेंडू गोलपोस्ट मध्ये गेला आणि भारतानं ब्रिटनवर एका गोलची बढत मिळवली. आता पुढे आला होता ब्रिटनचा फिल रॉपर. पण श्रीजेशचा आत्मविश्वास इतका वाढला होता, जसं फिल रॉपरनं चेंडू पुढे ढकलला तसा श्रीजेश दोन्ही हात बाजूला करून थेट त्याच्या पुढे येऊन उभा राहिला. रॉपर चेंडू घेऊन गोलपोस्टच्या डाव्या बाजूला गेला आणि त्यानं चेंडू मारला तसा श्रीजेश चेंडू समोर मैदानावर आडवा झोपला आणि श्रीजेशनं गोल वाचवला. हा गोल भारतासाठी निर्णायक ठरला. इतका निर्णायक की तो वाचवल्यानंतर श्रीजेश अक्षरशः सैराट मधल्या बाळ्याच्या डान्स स्टेप सारखा उड्या मारून सेलिब्रेशन करायला लागला. आता भारत तीन दोन आघाडीवर होता. भारताकडे अजून दोन संधी होत्या आणि भारताकडून पुढे आला राजकुमार पाल. राजकुमार थेट भिडला. कॅप्टन हरमनप्रीत सारखा उलटा फिरला, गोल फिरवून चेंडू हवेत उचलला आणि गोल पोस्टच्या दिशेनं भिरकावला. गोल झाला. झालं, सगळं स्टेडियम ओरडायला लागलं. भारताचे प्लेअर हॉकी स्टिक्स वर करून जल्लोष करायला लागले. भारतानं सलग दुसऱ्या ऑलिम्पिक मधल्या सेमीफायनल मध्ये प्रवेश करत इतिहास रचला होता. मंडळी, जवळपास निम्म्याच्या वर सामन्यात एक खेळाडू कमी असताना सुद्धा भारतानं जिद्दीच्या आणि आत्मविश्वासाच्या जोरावर सामना जिंकला होता. कॅप्टन हरमनप्रीतनं केलेला पहिला गोल, शूटआउटमध्ये हरमनप्रीत, सुखजीत, ललित आणि राजकुमार यांनी केलेले सगळे गोल्स भारतासाठी जमेची बाजू ठरले. पण सगळ्यात महत्वाचा ठरला भारताची वॉल म्हणून ओळखला जाणारा goalkeeper P R Sreejesh. Penalty shootout मध्ये त्यानं निर्णायक दोन गोल वाचवलेच, पण त्याआधी एक डिफेंडर नसताना देखील तो गोलपोस्ट समोर हिमालयासारखा उभा राहिला होता. ब्रिटनला या सामन्यात तब्बल अकरा वेळा पेनल्टी कॉर्नर मिळाले, पण प्रत्येक वेळी पुढे उभा होता परट्टू रवींद्रन श्रीजेश. खऱ्या अर्थानं भारताचा अतूट हिमालय. मंडळी, भारताच्या अमित रोहिदासला सामन्यात रेड कार्ड मिळालं, पण भारतीय संघ खचला नाही. भारतीय संघ लढला जोमाने आणि निकराने. मंडळी, मागच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारत ब्रिटनला हरवून सेमीफायनलमध्ये पोहोचलं होतं. त्यावेळी भारतानं ब्रॉन्झ मेडल पटकावलं होतं. आता यंदा भारताचा खेळ पाहून यंदा सुद्धा भारत नक्की पदक मिळवेल अशी आशा व्यक्त केली जाते. पण मंडळी, नुकत्याच मिळालेल्या बातमीनुसार अमित रोहिदासवर एफ I H ने एका सामन्याची बंदी घातली. म्हणजे अमित रोहिदास भारताची सेमीफायनलची मॅच खेळू शकणार नाही. आता या विरोधात हॉकी फेडरेशन इंडियानं सुद्धा अपील केले. पुढचे अपडेट लवकरच आपल्याला समजेल. पण मंडळी, कालची ही क्वार्टर फायनलची मॅच तुम्ही बघितली होती का? या मॅचची आपली मांडणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.